अनुसूचित जमाती कल्याण समिती अध्यक्ष, महाराष्ट्र शासन, माननीय दौलतजी दरोडा यांची जगदीश बावनथडे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तिरोडा यांनी घेतली भेट. अनुसूचित जमाती कल्याण समितीचे अध्यक्ष माननीय श्री दौलतजी दरोडा यांची दिनांक अठ्ठावीस जुलै रोज सोमवारला दुपारी बारा वाजता दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिरोडा तालुका अध्यक्ष जगदीश बावनथडे यांनी शासकीय विश्रामगृह गोंदिया येथे भेट घेतली व तिरोडा तालुक्यातील आदिवासी विकास कामांबाबत चर्चा केली. तसेच तिरोडा तालुका नक्षलग्रस्त घोषित करण्यात यावे अशी मागणी बावनथडे यांनी याप्रसंगी केली. यामुळे माझ्या तिरोडा तालुक्यातील अनेक कर्मचारी व अधिकाऱ्यांना विविध लाभाच्या सुविधा लागू होण्यास मदत होईल. तसेच तिरोडा तालुक्यातील अनेक गावांना सुद्धा याचा फायदा होईल असे याबाबतीत बोलताना जगदीश बावनथडे म्हणाले असून अध्यक्षांनी सर्व बाबी समजून घेऊन समाधानकारक उत्तर दिले असून आम्ही लवकरच या सगळ्या विषयांवर चर्चा करून मार्ग काढू असे आश्वासन याप्रसंगी अनुसूचित जमाती कल्याण समितीचे अध्यक्ष माननीय श्री दौलतजी दरोडा यांनी दिले आहे. तसेच पवनकुमार जोंग I F S अधिकारी गोंदिया यांच्याशीही जगदीश बावनथडे यांनी तिरोडा तालुक्यातील अनेक विषयांवर चर्चा केली असून एम टी डी सी बोदलकसा व चोरखमारा येथील पर्यटन विकास कामांबाबत चर्चा करण्यात आली असून सदर कामे मंजूर करण्यात येतील असे आश्वासन याप्रसंगी देण्यात आले आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामुळे आपल्या परिसराच्या विकास कामाला मोठ्या प्रमाणात गती मिळेल व क्षेत्राचा विकास होईल असे जगदीश बावनथडे म्हणाले. याप्रसंगी माननीय प्रेमकुमार रहांगडाले, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया, माननीय नानूजी मुदलीवार, शहर अध्यक्ष गोंदिया, माननीय करंजी टेकाम, आदिवासी नेता, माननीय अशोकजी शहारे, सामाजिक कार्यकर्ता व आदिवासी समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.